नमस्कार मित्रांनो, YUHAN ONLINEमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलावंत मानधन सन्मान योजना याच्यासाठी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करतात याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला याची ऑफिशियल वेबसाईट ओपन करून घ्यायची आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलीच आहे. लिंक ओपन केल्यानंतर या ठिकाणी महाकला सन्मान नोंदणी या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच तुमच्या समोर अजून एक होमपेज ओपन होईल. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला चार वेगवेगळे बटणं दिसतील. तर त्याच्यामध्ये उजव्या बाजूला जे नवीन अर्जदार नोंदणी आहे या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच तुमच्या समोर एक फॉर्म ओपन होईल. त्या फॉर्ममधील सर्व माहिती व्यवस्थित भरून घ्यायची आहे. सर्वप्रथम या ठिकाणी कलाकाराचे आधार कार्ड नंबर टाईप करून घ्यायचा आहे. त्यानंतर जो तुमचा आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे. कलाकार मानधन ॲपसाठी तुम्हाला एखादा पासवर्ड सेट करायचा असेल तर तो पासवर्ड या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी तुमचा विभाग निवडायचा आहे. तुमचा जिल्हा कोणत्या विभागात येतो तर तो विभाग या ठिकाणी निवडायचा आहे. या ठिकाणी तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे. तुम्ही जर ग्रामीण भागातून असाल तर तुम्ही जिल्हा परिषद असं निवडायचं आहे. जर शहरी भागातून असाल तर महानगरपालिका किंवा नगरपालिका, नगरपंचायत असं निवडून पुढील माहिती सादर करायची आहे. तर जिल्हा परिषद निवडून तुमच्या जिल्हा परिषदेअंतर्गत येणारे तुमचं जे काही गाव असेल तर गाव या ठिकाणी निवडायचं आहे. गाव निवडून या ठिकाणी अर्जदाराचे संपूर्ण नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर उमेदवाराचा पत्ता या ठिकाणी टाईप करायचा आहे. पॅन कार्ड असेल तर पॅन कार्ड नंबर टाईप करायचा आहे. उमेदवार स्त्री पुरुष जे काय असेल ते या ठिकाणी निवडायचं आहे. उमेदवाराची जन्मतारीख टाकायची आहे. जन्मतारीख टाकल्यानंतर त्याचं वय ऑटोमॅटिक या ठिकाणी येईल. या ठिकाणी वारसदाराचे नाव टाईप करायचं आहे आणि वारसदाराचे जे आधार कार्ड आहे त्याचा आधार नंबर या ठिकाणी टाईप करून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली कुटुंबातील एकूण व्यक्तींची संख्या या ठिकाणी टाईप करायची आहे आणि अर्जदारावर अवलंबून असलेल्या व्यक्तींची संख्या या ठिकाणी टाईप करायचं आहे. या ठिकाणी अर्जदाराला धरून एकूण संख्या 4 असेल तर त्याच्यावर अवलंबून संख्या 3 असं या ठिकाणी टाईप करायचं आहे. अर्जदार अपंग आहे का, असेल तर होय करा, अन्यथा नाही करून जतन करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमच्या बँक खात्याचं तपशील भरून घ्यायचं आहे. IFSC code type केल्यानंतर तुमचा बँकेचं नाव आणि शाखेचं नाव बाय डिफॉल्ट येईल. या ठिकाणी तुमच्या बँक पासबुकवरती जशा पद्धतीने नाव आहे तेच नाव या ठिकाणी टाईप करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी तुमचा बँकेचा खाते नंबर टाईप करून घ्यायचा आहे. तुमच्या बँक खात्याला जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे. त्यानंतर सेंड OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे.
या ठिकाणी तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP या ठिकाणी टाईप करून व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय झाल्यानंतर जतन करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी साहित्य कलेचा प्रकार टाईप करायचा आहे इंग्लिशमध्ये. मित्रांनो, तुमचा जो आदेश असतो त्या आदेशावरती सुद्धा तुमचा कलेचा प्रकार या ठिकाणी दिलेला आहे, ते चेक करून घेऊ शकता. काहींचं भजन असेल, काही धनगरी ओवी, अभिनेत्री, शाहीर, सुपीठ, तमाशा, एकतारी भजन, एक जे काही असेल तर ते या ठिकाणी तुम्हाला इंग्लिशमध्ये टाईप करून घ्यायचं आहे. एकापेक्षा जास्त असतील तर स्वल्पविराम देऊन तुम्ही दुसरा सुद्धा कलेचा प्रकार टाकू शकता. साहित्य कलेच्या क्षेत्रात किती वर्ष कार्यरत आहात त्याच्याबद्दल या ठिकाणी माहिती टाईप करायचं आहे. जर तुम्ही 20-25 वर्ष असाल तर या ठिकाणी वर्षे टाईप करायचे आहेत. कलाकार यांनी सादर केलेली कलेची सविस्तर माहिती या ठिकाणी द्यायची आहे. जर तुम्ही कुठल्या तमाशा मंडळात असाल तर तमाशा मंडळाचं नाव टाकू शकता. जर तुम्ही कोणत्या कार्यक्रमात कला सादर केली असेल तर त्या कार्यक्रमाची माहिती या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. माहिती टाईप करून खाली शासनाच्या अन्य योजनेचा लाभ मिळतो का, तर मित्रांनो नाहीच करायचं आहे. नाही करून जतन करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. नंतर पुढे तुमच्या अर्जदाराच्या कुटुंबाची माहिती भरायची आहे. सर्वप्रथम तुमच्या वारसाची माहिती या ठिकाणी भरून घ्यायची आहे. वारसाचं वय टाईप करायचं आहे. वारसाचा व्यवसाय, आधार नंबर टाईप करून ॲड करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. अशा सर्व कुटुंबातील माहिती भरून जतन करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाचे म्हणजे असे फक्त ठराविकच डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला स्कॅनिंग करून अपलोड करायचे आहेत. तर त्यासाठी अर्जदाराचा फोटो लागेल, आधार कार्ड लागेल, स्थानिक स्वराज्य संस्थेचा ठराव लागेल, रहिवासी दाखला लागेल, तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला लागेल, दिव्यांग असल्यास त्याचं प्रमाणपत्र अपलोड करा, इतर शासकीय योजनांचा लाभ घेत नसल्याबाबतचे नोटरी केलेले प्रमाणपत्र. तर मित्रांनो, याचा एक मी तुम्हाला नमुना दाखवतो, नमुना बघून घ्यायचा आहे. असं एक 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती नोटरी करून घ्यायची आहे. शासनाच्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत नसल्याबाबतचे एक नोटरी करून त्याची माहिती या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायची आहे. शिवाय वयाचा पुरावा असल्यास आधार कार्ड अपलोड करू शकता, बँक पासबुक स्कॅनिंग करून अपलोड करायचं आहे. जर तुम्हाला कोणत्या संस्थेचं शिफारस पत्र असेल तर शिफारस पत्र या ठिकाणी स्कॅनिंग करून अपलोड करायचं आहे. मित्रांनो, ऑप्शनल डॉक्युमेंट असतील तर अपलोड करा, अन्यथा नसतील तरी चालेल. तर या ठिकाणी जे काही ऑप्शनल इतर डॉक्युमेंट जर तुम्हाला लागू असतील किंवा तुमच्याकडे असतील तर ते डॉक्युमेंट्स या ठिकाणी स्कॅनिंग करून अपलोड करू शकता. जर तुम्हाला राज्य शासनाचा किंवा केंद्र शासनाचा कोणता पुरस्कार भेटला असेल तर तुम्ही तो पुरस्कार सुद्धा या ठिकाणी स्कॅनिंग करून अपलोड करू शकता. तर मित्रांनो, सर्व डॉक्युमेंट स्कॅनिंग करून अपलोड केल्यानंतर या ठिकाणी एक टिक मार्क आहे, या बटनावरती टिक लावायचा आहे. मी असे जाहीर करतो की मी वर दिलेली माहिती सत्य व बिनचूक असून सदरची माहिती चुकीची आढळल्यास माझ्या विरुद्ध फौजदारी कारवाईसह इतर कारवाई करण्यास मी पात्र असल्याची मला जाणीव आहे. या घोषणेवरती टिक लावून जतन करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. सर्व डॉक्युमेंट स्कॅनिंग करून अपलोड झाल्यानंतर जतन करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच तुमच्यासमोर माहिती जतन केली असा एक मेसेज येईल, ओके करायचा आहे.
तर महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी तुमचा अर्ज सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. तर मित्रांनो, तुमचा अर्ज सक्सेसफुली सबमिट झाल्यानंतर तुमचा अर्ज मुंबई कार्यालयाकडे सादर होईल. मुंबई कार्यालयामधून तुमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन करणं बंधनकारक आहे, गरजेचं आहे. आधार व्हेरिफिकेशन करण्यासाठी या ठिकाणी आधार क्रमांक व्हेरिफिकेशन या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाईप करून सेंड OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा आधार कार्डाला एक OTP येईल, तो OTP टाकून व्हेरीफाय करायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमची नोंदणी अजून मुंबई कार्यालयाकडे पडताळणीसाठी प्रलंबित आहे असा तुमचा मेसेज येईल. याचा अर्थ तुमचा अर्ज सक्सेसफुली मुंबई कार्यालयाकडे गेलेला आहे. ज्या दिवशी मुंबई कार्यालयातून तुमचा अर्ज मंजूर होईल त्या दिवशी तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. आधार व्हेरिफिकेशन केल्यानंतर तुमचा जो मानधन आहे ते मानधन तुम्हाला लागू होईल. हे DBT प्रणालीमार्फत तुमच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपला अर्ज सक्सेसफुली भरून झालेला आहे. जर तुम्हाला याबद्दल काही शंका असतील तर कमेंट करून विचारायला विसरू नका आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करीत असतो आणि याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. धन्यवाद.